श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, शास्त्रानुसार अमावस्या तिथी ही पितृतिथी मानली जाते. 2025मध्ये पौष महिन्यातील ही शेवटची अमावस्या आहे. या अमावस्या तिथीला पूर्वज धर्तीवर येतात आणि अमावस्याच्या दिवशी दान करणे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी पितृदोष आणि कालसर्पदोष या दोषापासून आपल्याला मुक्तता होते. चला तर बघूया 2025 वर्षातील शेवटची अमावस्या कधी आहे, स्नान आणि दान करण्याची योग्य वेळ, विधी काय आहे, या दिवशी बेलाच्या पानापासून केले जाणारे उपाय. पंचांगानुसार 2025 वर्षातील पौष मास आणि वर्षाच्या शेवटची अमावस्या 19 डिसेंबर वार शुक्रवार या दिवशी आहे. या दिवशी दर्श अमावस्यासुद्धा आहे. तसेच अमावस्या स्नान आणि दान मुहूर्त काय आहे हे पाहूया. अमावस्या तिथीला सुरुवात 19 डिसेंबर, प्राप्त काळ 4 वाजून 59 मिनिटांनी आणि अमावस्या तिथीची समाप्ती 20 डिसेंबर, प्राप्त काळ 7 वाजून 12 मिनिटांनी. स्नान करण्याचा ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी ते सकाळी 6 वाजून 19 मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 45 मिनिटांपर्यंत. अमावस्या विधी काय आहे हे बघूया. पौष महिन्याला लहान श्राद्ध पक्ष असे सुद्धा म्हणतात. या अमावस्याला पितरांसाठी केलेले कार्य व्यक्तींना सुख आणि समृद्ध जीवन प्राप्त होते आणि कुंडलीमधील अशुभ दोषापासून मुक्ती मिळत असते. शास्त्रानुसार पौष महिन्याला सूर्य आणि पितरांच्या पूजासाठी अत्यंत महत्त्व दिले आहे. पौष अमावस्याच्या दिवशी स्नान, दान, ध्यान याबरोबरच भगवान विष्णूची पूजा करावी, गीतांचे वाचन करावे. या दिवशी शिवलिंगचा अभिषेक करणे खूप श्रेष्ठ मानले जाते. सकाळी स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, लाल चंदन आणि लाल रंगाचे फूल तांब्यामध्ये टाकून सूर्यदेवाला पाणी घालावे आणि पितृच्या शांतीसाठी उपवास करणे आणि गरजूंना दान दक्षिणा द्यावी. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा एक दिवा लावावा. शास्त्रानुसार अमावस्याच्या दिवशी बेलपत्र तोडणे अशुभ मानले आहे. या दिवशी बेलपत्राच्या झाडाला हात लावू नये. अगोदरच्या दिवशी बेलपत्र तोडून ठेवावे आणि अमावस्येच्या दिवशी स्नान झाल्यानंतर महादेवाची विधिवत पूजा करावी आणि पूजा करायच्या वेळेला एक बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. या उपायाने कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होत जातो आणि जीवनामध्ये खूप सुख समृद्धी यायला सुरुवात होते. अशा प्रकारे पौष अमावस्येच्या दिवशी स्नान, दान आणि उपाय काय करावे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.